तर मंडळी, स्वागत आहे तुमचा परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करताय, पण अपलोड करूचा कारण आहे थोडासा वेगळा असा. तर खूप दिवसांनी रानात वगैरे फिरा गेलो आहे आणि पाऊस तर बघू शकतात भरपूर असा, कारण माझं गावच आंबोलीमधल्या गेळे गावात असा आणि जो कावळेशेत पॉईंट असा थंय. तर आज तुमका दाखवचा होता आता म्हणजे आपण जी रानातली फागला वगैरे म्हणतो, म्हणजे तेका कटोले वगैरे म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी. तर ती फागला असत, तर फागला बघू गेलेलं आहे आज मी हा, की लास्ट टाइम इलेलं आहे त्यावेळी मी त्यांची जी वेल असता ती बघून गेलेलं आहे. तर मोठी झालीत की नाही ती म्हटलं थोडी बघूया आणि मिळाली तर घेऊन जाऊया म्हणा. तर तुमका दाखवतोय मी ती फागला आणि त्यांची वेल कशी असता ती. बघा मंडळी, ही त्याची ॲक्च्युली लहान असा अजून ह्या फळ, अजून मोठी होऊक नाही आहेत. तरी भरपूर वेळ झाली, काढली पण असतली लोकांनी, कारण खूप रेअरली फळ मिळता आधी. याची अशा प्रकारे त्याची फुलं असतात आणि बरीच वरपर्यंत असा. पण ते बघा एक मंडळी थंय एक वर असा, आता मोठा झालेला असा नॉर्मली, म्हणजे अजून तसा परिपक्व झालेला नाही असा खाऊक. असत नॉर्मली असत, पण ती काढूक नाही असत कोणी. हो, आपण जर आपल्याक जास्त जर मिळाली तर आपण काढूया ती. अजून एक इकडे वेल असा जी कावळे शेतातनं आपल्याक जावचं पडतं, आपण तिकडे पण बघून येऊ. जेव्हा मिळाली तर आपण काढू आणि नंतर तुमका दाखवतो मी ती काढून. तर आपण तिकडे जाऊ. मंडळी कसा, ही जी फागला म्हणून असत ना, तर पहिली भरपूर मिळत आणि पहिल्या ज्या जुन्या लोकांका होत्या त्यांची वेली वगैरे माहिती होतं. तर आता कसं आला, आता <laughs> नवीन पिढींका त्यांचं कायच माहिती नाही. तर आम्ही कधी कधी असे रानात फिरताना वगैरे आमका वेली वगैरे दिसता, ते आम्ही शोधून वगैरे ठेवतो. तर ते काय होतं, ज्यावेळी पाऊस वगैरे संपता, मे महिन्याचा वगैरे टायमिंग येतं, त्यावेळी त्याची वेल मरता, पण त्याचा मूळ जिवंत असता. आणि ज्यावेळी पावसाचे दिवस चालू होतात तर ते वेल परत फुलाक तयार होता, वेल तयार होता, परत ती मोठी होता वगैरे. तर ही जी फागला असता त्यांचा फायदो काय असा, ॲक्च्युली आपण जर मटन किंवा चिकनमधनं जर प्रोटीन घेतो किंवा आपण म्हणतो की चिकन किंवा मटन खाल्ला पाहिजे, त्याच्यात जास्त प्रोटीन असतं. तर चिकन आणि मटणापेक्षा जास्त प्रोटीन ह्या 10 पटीन जास्त, 10-50 पटीन जास्त प्रोटीन फागला ह्या भाजीत असा. तर हे आता थोडीफार यांची शेती वगैरे केली जाता, मार्केटमध्ये अवेलेबल होतं. पण जर तुमका ती मिळाली मार्केटमध्ये, एक 100-200 रुपये किलो असतात ती, तर ती आवर्जून खाया आणि बरोबर त्यांचा म्हणजे आपल्या जीवनात असणं गरजेचं, आपल्या जेवणात ती भाजी असणं गरजेचं असा. तर आपण आता नेक्स्ट वेल जी आपल्या एक माहिती होती थंय जातो. तर ती ॲक्च्युली कावळे शेत त्या साईडने आती.
तर तिकडची दाखवते तुमका वेल, तिकडे असत काय बघू आणि काढू आपण. पाऊस वगैरे भरपूर असल्यामुळे आता सगळीचकडे पाणी पाणी झालेलं असा. ही जी जागा आहे ना मंडळी, ही आम्ही लहान असताना आमच्या मराठी शाळेचा वनभोजन ही फिक्स असलेली जागा. ह्या ठिकाणी दरवर्षी आमचा वनभोजन वगैरे व्हायचा. सगळी मुलं एकत्र येऊन जेवण वगैरे बनवा आणि आमची फिक्स जागा असायची. वनभोजन म्हटलं कावळेशेत. थोडीशी याची अवघड वाट असा. ही जी एवढी फुला दिसतात ना, ही सगळी फागलन असा. ती अजून शोधूची पडटली. बघतोय मी, मेळतात काय, दाखवतोय तुमका आता फळ. ह्या मंडळी फळ आता अजून मोठा होऊक नाही हा. आणि आत्ता लागूक चालू झाली होती नवीन, अजून छोटी छोटी असत. नेक्स्ट टाइम इल्यानंतर ह्यांची भाजी वगैरे तुमका कशी बनवतील ती तुमका मी नंतर इल्यानंतर नेक्स्ट टाइम नक्कीच येईन. अजून छोटी असत ती आणि आमका तर खाऊक भरपूर आवडतात ती. तर नेक्स्ट टाइम इल्यानंतर मी तुमका यांची भाजी वगैरे दाखवतोय, कशी बनवतात ती वगैरे, आणि फळा पण दाखवतोय ती ना परत. आता जरा पाऊस जास्त असल्यानंतर त्यामुळे व्हिडिओ पण नीट काढूक मिळणार नाही. तर भेटूया नेक्स्ट टाइम नवीन व्हिडिओसोबत. असाच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आवडला असेल तर. धन्यवाद.